नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज गुढी पाडवा स्पेशल श्रीखंड आणि पुरी याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी विकतचं दही घेतलं 1 किलो. तुम्ही घरी लावलेलंही दही घेऊ शकता. हे आता चाळणीवर कॉटनचा कपडा टाकून गाळण्यासाठी ठेवू, जेणेकरून याच्यातलं पाणी रिलीज होईल किंवा निघून जाईल. हे छान आता कपडा गुंडाळून प्रेस करून जेवढं पाणी शक्य होईल तेवढं काढून घेऊयात. हे निघालेलं पाणी फेकून देऊया आणि पुन्हा हाताने प्रेस करत जेवढं शक्य आहे तेवढं पाणी काढायचं या प्रकारे. हे झालं की याची अशी कपड्याची गाठ पाडायची. म्हणजे पाणी पटकन निघून जातं. आणि आता हे झाकून याच्यावर वजनदार वस्तू ठेवून 7 ते 8 तासासाठी ठेवूयात. 8 तासानंतर हे पहा, याच्यातलं पाणी पूर्ण निघालं आहे आणि असा चक्का तयार झालेला आहे. श्रीखंड करण्यासाठी आपलं दही तयार आहे. आता हे एका पातेल्यामध्ये काढून आता हा चक्का मोजून घेऊयात. हा 440 ग्रॅम भरला आहे. त्यानंतर साखरही मोजून घेऊयात. जेवढा चक्का तेवढीच साखर घेतात, परंतु मी थोडीशी कमी घेतली, गोड कमी लागत असल्यामुळे. तुम्हाला जसं गोडवा पाहिजे त्याप्रमाणे साखर तुम्ही ॲड करू शकता. बारीक साखर घेतल्यामुळे पटकन याच्यामध्ये विरघळती. आता हे मस्त मिक्स करून चाळणीवर छान असं काढून घेऊयात. मस्त म्हणजे प्लेन असं श्रीखंड आपलं तयार होतं. हे पहा, याप्रमाणे सगळा चक्का याच्यातून गाळून घेतला आहे. आता चाळणीला लागलेलंही सगळं श्रीखंड आपण काढून घेऊया पातेल्यामध्ये. छान 1 किलो दह्याचं साधारण 500 ग्रॅम श्रीखंड तयार होतं. 500 ते 600 ग्रॅम मस्त असं. हे थोडंसं मिक्स करत घ्यायचं. सगळी साखरही छान मिक्स होते. आता चवीनुसार वेलची पूड, 1 टीस्पून ड्रायफ्रूट्स, याच्यामध्ये काजू आणि पिस्ते घातलेत. हे छान मिक्स करून घेऊयात या प्रकारे आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता 2 ते 3 तासासाठी.
मस्त श्रीखंड तयार झालं. आता फक्त श्रीखंड थोडी खाणार, त्यासाठी पुरी पाहिजे ना. चला तर मग पुरी करण्यासाठी इथं 2 कप गहू घेतलं आहे, गव्हाचं पीठ आणि 1 वाटी छोटी वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. आधी ड्राय इन्ग्रेडियंट्स, त्याच्यानंतर 1 चमचा तेल घालूयात. ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं मस्त. हे आता मिक्स झालं आहे आपलं. आता याचा गोळा करून घेऊयात छान घट्टसर. वरून थोडंसं गोळा झाल्यावर तेल लावून घेऊया या प्रकारे आणि 10 मिनिटासाठी सेट करायला ठेवूया. एवढ्या मेजरिंगनी समजा आपण उंडा तयार केला तर 15 ते 20 पुऱ्या तयार होतात. या प्रकारे पुऱ्या पाडून घेऊ आणि तळून घेऊयात. तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. मस्त फुगलेल्या पुऱ्या तयार होतात, नक्की करून बघा. वाव, अशा एक एक करून सगळ्या तळून घेऊयात. हे पहा, अशा फुगलेल्या पुऱ्या मस्त. तयार आहे श्रीखंड पुरी सोबत बटाट्याची भाजी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.